आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथील स्मारक आणि विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
शाहू महाराज हे थोर समाज सुधारक होते, पण शिक्षणात आणि नोकरीमध्ये बहुजन आरक्षण देणारे ते पहिले राजे होते. शिक्षणासाठी वसतिगृहांची सोय करणारे ते पहिले राजे होते. बहिष्कृत समाजाला स्वाभिमानाची आणि स्वत्वाची जाणीव करून त्यांचा उद्धार केला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून बाबासाहेब आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत जगातली पहिली बहिष्कृत वर्गाची ऐतिहासिक माणगाव परिषद इथं झाली. बघा तुम्ही किती भाग्यवान आहात. आज या भूमीमध्ये आपण आलोय आणि त्याचं भाग्य आम्हाला लाभलं. मुख्यमंत्री म्हणून मला या भूमीला वंदन करण्याची संधी मिळाली, हे माझं मी अहोभाग्य समजतो. आज त्याचं स्मारकाचं लोकार्पण झालंय. लंडन हाऊसची प्रतिकृती त्याचं देखील आपण या ठिकाणी लोकार्पण केलंय. होलोग्राफिक शो, प्रत्यक्ष राजर्षी शाहू महाराज आपल्याशी बोलतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी बोलतायत. हे असे दुर्मिळ क्षण इथं आपल्याला पाहायला मिळतायत. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, सगळ्यांचं अहोभाग्य आहे. राजर्षी शाहू महाराजांचे शब्द आहेत की तुम्ही योग्य नेता निवडलाय. राजे असताना, स्वतः राजे असताना राजर्षी शाहू महाराज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, शोषित, दलित, पीडित लोकांच्या बद्दल भावना लक्षात घेऊन त्यांना कळलं की हा अख्ख्या हिंदुस्थानचं नेतृत्व करू शकतो आणि त्यांना राजेपण देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी दिलं. हे त्यांचं मोठेपण आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचा संयुक्त स्मारक उभारण्याचाही संकल्प आपला आहे. त्यासाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी आपण करणार आहोत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.